हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण समीकरणे सोडवणार आहोत. बघा, दोन समीकरणे आहेत. 2x वजा 870 बरोबर 130 आणि दुसरं आहे 2x अधिक 70 बरोबर 1070. हां, आपल्या घरगुती उदाहरणावरूनच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. बघा, तुमची आई कुठेतरी गेली आहे आणि तुम्हाला सांगितलं की सिलेंडरवाला येणार आहे, बाटला घ्यायचा आहे. हां, तर 870 रुपये त्याची किंमत आहे. कची? बाटल्याची. आणि तुम्हाला तो वापस देणार आहे किती? 130 रुपये वापस देणार आहे. आणि पाकिटात पैसे आहेत, त्याच्यातल्या दोन नोटा दे. हां, दोन नोटा दे. मग तो 870 घेणार आणि 130 रुपये वापस देणार. हां, तर दोन नोटा दे, पण कितीच्या दोन नोटा द्या हे तुम्हाला माहिती नाही आहे. हां, आपल्याला ते माहीत नाही कितीच्या दोन नोटा द्यायच्या त्या. आता तुम्हाला माहितीच असणार, गॅस दररोज येतो आणि दोन नोटा किती म्हणजे हे सगळं तुम्हाला माहिती असणार गॅसचं. पण माहीत असलेलंच उदाहरण मी का देते, तर समजायला पाहिजे म्हणून. म्हणजे ह्या पद्धतीने केलं की उत्तर बरोबर येणार याची खात्री पटायला पाहिजे. तर बघा, 2x, हां, मग दोन नोटा मम्मीने द्यायला सांगितल्या. माहीत नाही कितीच्या त्यांना, म्हणून आपण त्यांना एक्स मानलं आणि वजा त्याच्यातून तो 870 रुपये घेणार आहे सिलेंडरवाला. त्याने घेतले की आपल्याला तो देणार किती? 130 रुपये. चला, आता हे सोडवूया. आलं लक्षात एवढं? पुढे बघा, 2x बरोबर 130 तसेच देऊया. आता हे वजा 870 त्याने घेतले ते ते आपण काय हे आपल्याला दिले ते, हां, देणार ते मी आणि त्याला तो घेणार ते मिळवूया आपण. अधिक 870. आता 2x, x आपण मानलं आहे. दोन नोटा माहिती आहेत, कितीच्या द्यायचे ते माहीत नाही म्हणून आपण एक्स मानला. हां, आता हे मोजूया. 0 0, 7 आणि 3 10, 10 0, हातचाला 1, 8 आणि 1 9 आणि हातचा 1 10, झाले 1000. आता आपण आपलं एवढं तर कन्फर्म झालं की 1000 रुपये त्याला द्यायचे आहेत. हां, मग तो 870 घेणार आणि 130 आपल्याला वापस देणार. पण दोन नोटा द्यायच्या आहेत. हां, मग किती कितीच्या दोन नोटा द्यायच्या? आता तुम्हालाही माहितीच आहे, कोणीही सांगेल, पण धरा, चला, माहीत नाही अशी गोष्ट असली तर असं गणित करायचं. 1000 तसेच लिहायचे.
दोन नोटा म्हणजे याचे दोन भाग करायला पाहिजे. आपण का भागतो? इथे गुणाकारात आहेत म्हणजे ते डबल गेले आहेत. जे काही किंमत आहे एक्सची ना त्याच्या डबल गेली, म्हणजे एक्स जे काय आहे ते डबल आहे, दोन वेळा आहे. म्हणून आपण जे काय आलं आहे 2x बरोबर एवढं आलं आहे, हे दुप्पट आलं आहे, समजलं? हे दुप्पट आहे. मग त्याचा आपण दोन भाग करणार आहोत. 2x म्हणजे एक्स बरोबर आता किती येतात ते बघूया. बे एके बे, बे पंच 10 आणि हे भाग नसतील दोन शून्यही, दोन्ही वर गेली. म्हणून एक्स बरोबर किती आलेत? 500 रुपये आलेत, बरोबर ना? बघा 2x म्हणजे 500 500 दोन वेळा 1000 रुपये तुम्ही गॅसवाल्याला दिलात. हां, त्याने आपले किती घेतले? 870 रुपये घेतले आणि आपल्याला 130 रुपये दिले. हां, बरोबर ना? आपल्याला मम्मीने काय सांगितलेलं? तो 870 रुपये घेणार, 130 रुपये देणार आणि त्याच्यातले दोन नोटा दे. सगळे पैसे एका पाकिटात ठेवले. कितीच्या दोन नोटा ते सांगितलं नाही, म्हणून आपण एक्स मानला आणि उदाहरण सोडवलं. बरोबर आलं ना? एवढ्यात देता की नाही? माहितीतलं आहे ना उदाहरण. हां, म्हणजे अशा पद्धतीने गणित सोडवायचं. आता दुसरं तेच आहे, जरा बघा वेगळं आहे. 2x अधिक 70 बरोबर 1070. आता बघा गंमत, दोन नोटा दे म्हणून सांगितलं, कितीच्या ते सांगितलं नाही, पण आणखी 70 रुपये दे. हां, मग 1070 रुपये होणार. 1070 रुपये त्याला देणार आपण. ते कारण काय, तर तो सिलेंडरवाला 870 रुपये असताना किंमत, मग त्याच्या काही सुटे नसतात, मग तो सुटे मागतो. मग मम्मीने काय सांगितलं, त्याला 70 रुपये सुटे दे. मग एकूण आपण किती देणार, तर एकूण तू 1070 रुपये त्याला देणार आहेस असं सांगितलं. जाता जाता पटापट सांगून गेली, पण कितीच्या नोटा ते सांगितल्या नाहीत ना, दोन नोटा सांगितल्या आहेत. म्हणून आपण मग कितीच्या नोटा ते आपण दोन एक्स मानला. 2x बरोबर 1070. आता हे अधिक आहे ते इकडे गेल्यावर वजा होणार, वजा 70. मग 2x बरोबर 70, शून्यातून शून्य गेले 0, सातातून 7 गेले 0, ह्या शून्याचं 0, एकाचं 1, 1000 रुपये झाले ना. मग एक्स बरोबर 1000 भागिले 2, बे एके बे, बे पंच 10, ही दोन शून्य वर आलं ना. एक्स बरोबर 500 रुपये. आता हे एक गणित आपण टाळा करून चेक करूया. हां, एकच.
कुठचंही केलं तरी चालेल. वरचं तुम्ही करा. 2x वजा 870 बरोबर 130 हे तुम्ही करा. हे आता मी तुम्हाला दाखवते. 2x अधिक 70 बरोबर 1070 हे आपलं उदाहरण आहे. तर आपण एक्सची किंमत आपण घालणार आहोत, डायरेक्ट घालूया. 2 गुणिले एक्स होय ना, 2 गुणिले, आता आपण इथे एक्सची किंमत घालूया. किती आली आपली किंमत? 500 रुपये अधिक हे 70 अधिक 70 एवढं उत्तर यायला पाहिजे. आता पहिला आपण गुणाकार करूया. 2 शून्य बाजूला ठेवूया, 5 दुने 10, 1000 झाले, अधिक 70 बरोबर किती आले बघा, 1070 आले ना, 1070 झालं ना. म्हणजे हे गणित आपलं बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळी माहीत नसतं त्यावेळी कुठचं तरी एक चलन मानून आपण ते गणित सोडवायचं असतं. हां, म्हणून हे समीकरण असं तयार करून सोडवतात. आता तुम्हाला एक मी एकदम अजूनही सोपं गणित, हे सगळ्यांना लहानापासून मोठ्यांना समजायला पाहिजे म्हणून हे गणित दिलं. आता तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीत सांगते. तुम्हाला मामा आला तुमच्याकडे आणि मामाने तुम्हाला 2 पाकिटं दिली, पैशांची 2 पाकिटं दिली. आणि मामाने काय सांगितलं, दोन्ही पाकिटात एवढे पैसे आहेत की त्यात अजून तुम्हाला सुटे 5 रुपये दिले. आणि काय सांगितलं, हे पैसे आणि हे पैसे मिळून तुमच्याकडे 25 रुपये होणार. हां, पण किती पैसे आहेत ते नाही सांगितलं, पण काय सांगितलं, दोन्ही पाकिटात समान पैसे आहेत. ह्याच्यात जर 1 रुपया असला तर ह्याच्यातसुद्धा 1 रुपया, ह्याच्यात 5 असले तर ह्याच्यातसुद्धा 5. हां, तर तुम्हाला ते नाही सांगितलं, पण सांगितलं काय, आणखी 5 रुपये दिले आणि सांगितलं काय, ते सगळे मिळून आणि हे मिळून 25 रुपये होणार. हां, पण दोन्ही पाकिटात एकसारखेच आहेत. मग आपण काय करणार, 2 पाकिटं आहेत ना, मग आपण 2 लिहितो, इथे लिहूया 2. आणि किती आहेत ते माहीत नाही आहे म्हणून आपण x मानतो. अधिक हे 5 बरोबर 25. हां, आणि मग आपण ह्या पद्धतीने ते सोडवतो. 2x बरोबर हे 25 तसेच अधिक 5 आहेत ते बरोबर चिन्हाच्या इकडे गेले की कसे होतात, वजा 5, बरोबर ना. मग 2x बरोबर 5तून 5 गेले 0, 2चे 2, आलं लक्षात. मग आता x बरोबर ह्या 20चे आपण काय करणार, 2 आहेत ना, मग 2 भाग करणार समान, म्हणून हे 2x लिहिलेत, समजलं ना. 2 गुणिले x, मग गुणाकारातले इकडे भागाकारात जातात. त्याचं कारणच हे, कारण आपल्याला त्याचे दोन भाग करायचे आहेत. भाग करायचे म्हणजे भागाकार. हां, बे एके बे, बे एके बे आणि हे भाग नसती शून्य 10. बघा, 10 10 हे मिळवले, 10 10 20 आणि 5 25, होय ना? मग माहीत नसल्यावर काय करायचं? कुठचं तरी एक चलन, ABCD कुठचंही मानू शकता. हां, आणि किती आहेत ते, किती आहेत ते इथे लिहायचे. आणि ह्याच्यातले समान असले तर, हा समान आहेत ते आपण इथे मानायचं काहीतरी चलन. अधिक आहेत तर अधिक, वजा असले तर वजा. जर मामाने सांगितलं असतं हे एवढे पैसे आहेत, त्यातले तुम्ही 5 रुपये मम्मीला द्या. हां, आणि मम्मीला दिल्यानंतर 5 रुपये नाही, दोन समान भाग व्हायला पाहिजे. 10-10 रुपये आहेत आणि जर मम्मीला त्यातले 2 रुपये द्या म्हणून सांगितलं, 10 10 20 होणार, वजा 2, मग 18 रुपये राहणार. मग मामा काय सांगणार, त्यातले 2 रुपये तुम्ही दिलात की इथे 18 रुपये राहणार. हां, मग इथे वजा 2 करायचे. आलं लक्षात? 2 एक्स लिहायचे. मग हे माहिती नाही आहेत ना, मग 2 एक्स वजा 2 लिहायचे आणि बरोबर मामा सांगणार ना मग किती होणार ते, ते 18 ते इथे लिहायचे. हां, आलं लक्षात? चला मग समजलं असेल. हां, समजून घेऊन करा. हां, चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.